अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत गृह विभागाची मागणी मांडत आहे. तुमच्या आणि माझ्या आणि या महाराष्ट्रातील 288 आमदार मतदारसंघामध्ये सातत्यानं तरुण मुलं जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांची सर्वांची मागणी आहे, लवकरात लवकर सरकारकडे ते डोळे लावून बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करत आहे की 2024 आणि 25ची एकत्रित भरती झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्या ही त्या पोलीस भरतीमध्ये निघाली पाहिजे की जेणेकरून ग्रामीण भागातील असतील, शहरातील असतील, जी तरुण मुलं पोलीस भरतीची तयारी करीत आहेत त्यांना निश्चित संधी मिळाली पाहिजे. दुसरा अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत जे पोलिसांच्या अत्यंत महत्त्वाचा विषय DG लोनच्या संदर्भामध्ये त्यांना हे लोन मिळालं पाहिजे, त्यांना हे कर्ज मिळालं पाहिजे, यासाठीची सुद्धा ही अत्यंत महत्त्वाची मागणी मी आपल्या मार्फत करत आहे.
रिप्लाय आला आता. आशिष देशमुखांना द्यायचं आहे आता.
आज आपण बघत असाल की माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघात DYSP office असन, पोलीस स्टेशन ग्रामीण असन, यासाठी इमारतीची आवश्यकता आहे आणि CCTVची सुद्धा वसमत शहरामध्ये आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतोय की सिंचन विहिरीचा लाभ हा 5 एकरपर्यंतच्या शेतकऱ्यांना घेता येतो, पण 5 एकरच्या वरचे शेतकरी हे त्या माध्यमातून तिथं त्यांना हा लाभ मिळत नाही.
तिकडचे किती राहिलेत बघा.
आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये वास्तव्यात असलेले शेतकरी हे परभणी जिल्ह्यामध्ये त्यांचं शिवार आहे, त्यामुळे त्यांनाही याचा लाभ मिळत नाही.
सगळं झालं. संख्या जास्त आहे इकडं.
आणि निश्चित आपल्या शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन विविध योजना अंमलात आणत आहे, पण त्यांचे उत्पन्न शेतकऱ्यांचे दुप्पट झाले पाहिजे यासाठी आपण सातत्यानं केंद्र व राज्य शासन म्हणत आहे.
बसा बघू, जमलं तर बघतो.
परंतु राज्यामध्ये रेशीम उद्योगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2 ते 3 वर्ष अनुदान मिळत नाही. हे अनुदान जर वेळेवर मिळालं तर निश्चित त्या शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो.
लई संख्या इकडं,
महाराष्ट्र सेंट्रल सिल्क बोर्डवर एक तरी संचालक नियुक्त झाला पाहिजे.
संख्या इकडं लय आहे बोलणाऱ्याची.
मराठवाड्यातील रेशीम कार्यालय असंख्य कर्मचारी कार्यरत नाहीत, 1 ते 2 तर कर्मचारी कार्यरत आहेत.
किती वाजल्यात? 9, 9:15 झाले.
माझ्या मतदारसंघातील असंख्य शेतकरी शेतीशी निगडीत आहेत. तुषार व ठिबकचे अनुदान म्हणजे वंचित राहिलेले आहेत, त्यामुळं यांना हे शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे यासाठी सुद्धा मी सातत्यानं आपल्यासमोर मागणी करत आहे.
हे लावा, लाईट लावा.
आज आपण बघत असाल की तिथं या शेतकऱ्यांसाठी ही वेगवेगळ्या योजना राबवणं आणि त्या अंमलात आणणं यासाठी सुद्धा आपलं सर्वांचं महत्त्वाचं काम आहे.